शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध आहे. शेतकऱ्यांमधील उद्रेक आणि संतप्त भावना लक्षात घेऊन पाठपुरावा करून Kolhapur जिल्ह्यातील शक्तिपीठ महामार्ग रद्दची अधिसूचना काढून घेतली. ही अधिसूचना खोटी आणि फसवी असल्याचा अपप्रचार समरजित घाटगे करत आहेत. त्यांनी अधिसूचना खोटी असल्याचं सिद्ध केल्यास निवडणुकीतून माघार घेईन असं आव्हान पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिलं. कागल तालुक्यातील सिद्धनेर्ली इथल्या प्रचारसभेत ते बोलत होते. कागल तालुक्यातील सिद्धनेर्ली इथल्या सभेला ग्रामस्थांचा मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी नामदार हसन मुश्रीफ म्हणाले, या निवडणुकीच्या निमित्तानं जनतेनं डबल हॅट्रिक करण्याची संधी द्यावी. आजवर विकासाचं प्रचंड काम केलं आहे. यापुढे राज्यात महायुतीचं सरकार स्थापन होणार असून देशात कागल, गडहिंग्लज, उत्तूर विधानसभा मतदारसंघ नंबर वन करून दाखवू. श्रीमंत जयसिंगराव घाटगे पतसंस्थेतील मॅनेजर तानाजी जालिंदर पाटील यांचं दहा महिन्यांपूर्वी निधन झालंय. पण त्यांच्या सह्या नसलेली त्यांच्या नावाची कर्ज प्रकरणं दाखवून मृत्यूनंतर त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करून एक कोटी पंच्याऐंशी लाखाची वसुली लावली आहे. या अन्यायग्रस्त कुटुंबियांच्या पाठीशी ठामपणे उभा असल्याचं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. तसंच सिद्धनेर्लीतील दलित समाजाला राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी शंभर वर्षांपूर्वी साडेपाच एकर जमीन दिली होती. त्यामध्ये हा समाज संरक्षित कुळ होता. पण ही जमीन समरजितसिंह घाटगे यांनी काढून घेऊन दलित कुटुंबावर अन्याय केल्याचं नामदार मुश्रीफ म्हणाले. तसंच शक्तिपीठ महामार्ग रद्दची अधिसूचना खोटी असल्याचं त्यांनी सिद्ध करावं, निवडणुकीतून माघार घेऊ असं थेट आव्हान दिलं. यावेळी शुभांगी पाटील, सायली आगळे, भाजप तालुका अध्यक्ष एकनाथ पाटील, गोकुळचे संचालक अमरीश सिंह घाटगे यांनी मनोगत व्यक्त केली. सभेला Dadaso Patil, M B Patil, V G Pawar, Rahul Mahadik, Vinayak Agale, sarpanch Dattatray Patil, Krishnath Metil, माजी सभापती सौ पूनम मगदूम mahadik, माजी सरपंच सुरेखा पाटील, मनोहर लोहार, संदीप पाटील, कल्याणी कुरणे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.